नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल ही गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात अखेर किती गावरान कोंबड्यांपासून करायची? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. ही गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात अखेर किती गावरान कोंबड्यांपासून करायची की ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यात 100% मिळू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. आणि हा जो सवाल आहे मित्रांनो, हा तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव विचारतोय की आता हिवाळा जवळ येतोय आणि अशा परिस्थितीत आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे, तर मग गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात किती कोंबड्यांपासून करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आम्हाला भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो. आणि याच प्रश्नाचं आज उत्तर घ्यायचे, त्याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर मनापासून आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat हे जे सोशल मीडियाचे साधने आहेत ना, यांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. आणि राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं हा जर प्रश्न असेल तर कृपया व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता हिवाळा येतोय आणि अशा परिस्थितीत आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचंय, तर मग गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही किती गावरान कोंबड्यांपासून करायला पाहिजे की ज्याच्यामुळं भविष्यात आम्हाला 100% लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो. बघा मित्रांनो, सुरुवात तुम्ही हिवाळ्यात करा.
उन्हाळ्यात करा नाही तर पावसाळ्यात करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना खूप जास्त कोंबड्या घेणं हे पण चुकीचं आहे, खूप कमी कोंबड्यांपासून सुरुवात करणं हे सुद्धा चुकीचं आहे. मग आजच्या व्हिडिओत तुम्हाला एक असा फॉर्म्युला देतो की ज्याच्यामुळं आपला खर्च पण जास्त वाढणार नाही आणि लवकरात लवकर तुमचं जे स्वप्न आहे की तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तो आपण त्या ठिकाणी स्वप्नाचा भाग, उद्दिष्टपूर्तीचा भाग कशा पद्धतीनं साध्य करतो आणि करू शकतो हे सगळं समजावून सांगणार आहे. फक्त एवढंच करायचं की आज आयुष्यातले हे 10-12 मिनिटं महत्त्वाचे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळे या ठिकाणी गेम चेंज होणार आहे. आणि साधा माझा कुक्कुटपालक बांधव जो की पहिले बेरोजगार तरुण होता, तरुणी होती, दिव्यांग विकलांग व्यक्ती होता, वयस्क मंडळ सदस्य होता, तो सुद्धा फक्त हा व्हिडिओ पाहून व्यवसायाची सुरुवात करून 100% कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. कसा आणि कशा पद्धतीने किती कोंबड्यापासून सुरुवात करायची हे सगळं आता समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, मी आता सगळं समजावून सांगेल, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंत आजवर गावरान कुक्कुटपालनामध्ये समस्या आली की त्या सोडवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, सांगणारं कुणी नव्हतं, म्हणून गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय थोडा भरकटल्यासारखा होता. आजच्या कंडिशनला जर विचार केला तर मित्रांनो, रायझिंग स्टार परभणीनं एक त्या ठिकाणी योजना हाती घेतली आहे ज्याचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग. मित्रांनो, याच्या माध्यमातून आम्ही आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन करत आहोत आणि यामुळं आमच्यासोबत जोडला गेलेला जो कुक्कुटपालक बांधव आहे आमच्या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. मग आम्ही मार्गदर्शन कसं करतो ते प्रथम समजावून सांगतो आणि मग तुम्ही कसं जॉईन होऊ शकता ते पण सांगतो. तर बघा मित्रांनो, आम्ही काय करतो मित्रांनो की गावरान कोंबड्यावर सर्वात जास्त खर्चिक भाग म्हणजे गावरान कोंबडीचा खाद्य खर्च. आणि आम्ही काय करतो, आमच्याकडे ज्या टेक्निक्स आहेत त्यांचा वापर करून ज्या गावरान कोंबड्या आहेत त्यांचा खाद्य खर्च आपल्याला 80% कमी करून देतो. त्यानंतर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, रानमांजर, रानबोका, शत्रुपक्षी, शत्रुप्राणी यांच्यापासून आपल्या कोंबड्यांचं आणि पिल्लांचं संरक्षण व्हावं म्हणून यासाठी आपण काय करतो मित्रांनो, आदर्श शेड कसा बनवायचा याबद्दल मार्गदर्शन करतो आणि आदर्श शेड बनवण्यासाठी पूर्ण मदत करतो. त्यानंतर या आदर्श शेडमध्ये कमीत कमी भांडवलात उभारणी कशी राहील आणि कमीत कमी जी जागा आहे तर या जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले कसं बसतील तर याबद्दल सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन केलं जाणार, कारण तुमचा एक एक रुपया वाचवणं ही तुमची नाही तर आमची जबाबदारी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या गावरान कोंबड्या येतात, जे गावरान पिल्ले येतात यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर बाबा आपण लसीकरण वगैरे सगळं केलं तरी गावरान कोंबडीवर पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ त्या आजाराला ओळखून कोणता उपाय करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आता हॅचरी आहे, पिल्ले काढणारी मशीन, तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, त्यांची फीडिंग, त्यांचं वॅक्सिनेशन याबद्दल आपणास मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी आहे, गावरान कोंबडा आहे, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा आम्ही जेवढी होईल तेवढी आमच्यामार्फत मदत करत असतो. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत असा सपोर्ट, असं मार्गदर्शन आपल्याला मिळणार की आता गावरान कुक्कुटपालन करत असताना या महत्त्वाच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. मग आम्हाला सर ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचं आहे, कसं व्हायचं? तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लखन सरांना कॉल करायचा आहे. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. कॉल केला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. लखन सर मग काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड तुम्हाला पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपलं रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह प्राप्त करण्यापासून आपल्याला कुणी वंचित करू शकणार नाही. त्यामुळे करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल आपला मोकळा. यासाठी संपर्क साधा 8421826262वर. तर बघा मित्रांनो, गावरान कोंबड्या आम्हाला या ठिकाणी खरेदी करायच्यात. म्हणजे मुद्दा काय की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची किती कोंबड्यापासून करावी. तर मी तुम्हाला फॉर्म्युला जो सांगतोय की तो खूप जास्त नाही, खूप कमी नाही आणि तुम्हाला एक ठीकठाक लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्यासाठी मार्ग तयार करून देईल. तर आपल्याला या गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे फक्त 50 गावरान कोंबड्यांपासून. तर ही संपूर्ण संकल्पना कशी आता समजावून सांगतो. तर 50 गावरान कोंबड्यांपासून जे आपल्याला सुरुवात करायची मित्रांनो, यात 50 गावरान कोंबड्या घ्यायच्या, त्यासोबत 8 गावरान कोंबडे घ्यायचे. तर ही पहिली संकल्पना. आता ह्या 50 गावरान कोंबड्या आणल्या, 8 गावरान कोंबड्या आणली की तात्काळ काय करायचं मित्रांनो, यांना आपल्याला R2B straight and intramass injection देऊन घ्यायचं किंवा लासोटाचा वापर करून घ्यायचा. मुद्दा काय मित्रांनो की आपण गृहीत धरायचं की बाबा ह्या कोंबड्या आपण आणल्या आता, परंतु या कोंबड्या आजारी असू शकतात असं गृहीत धरूनच आपण लसीकरण करायचं. आणि मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, आपणास विनंती करतो, कृपया आठवडी बाजारातून अजिबात कोंबड्या खरेदी करू नका. जे जुने जाणते लोक आहेत खेड्यापाड्यातून कोंबड्या खरेदी करा आणि या कोंबड्या आणल्यानंतर याचं लसीकरण झालं नाही असं समजून त्यांना R2B द्या, नाहीतर लासोटा द्या, ज्यामुळं आपण सुरुवात शून्यापासून करू. यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं मित्रांनो, आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. तर आता आपण ज्या नवीन इन्क्युबेटर मशीन डेव्हलप केल्या आता, ज्याचा व्हिडिओ पण आपण शेअर केलेला आहे मित्रांनो, की अवघ्या 1500 रुपयात घरपोच मशीन, तर ही मशीन 1500 रुपये ॲडव्हान्स आहे, 3500 रुपये कॅश ऑन डिलिव्हरी आहे. आणि हे मशीनची टोटल प्राईस आहे मित्रांनो 500 रुपये. याच्यामध्ये मशीनच्या आतमधले पार्ट जे आहेत ना मित्रांनो, याची 6 महिन्याची गॅरंटी. मशीनला काय होत नाही, पण पार्ट्स खराब होतात, ते तुम्हाला रिप्लेस करून दिले जातील. आणि त्याचबरोबर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट की या मशीनमध्ये फॉगर आहे, 3028 कंट्रोल म्हणजे हाय क्वालिटीज आहे आणि या मशीनमधून पिल्लं निघण्याचं प्रमाण कमीत कमी 80% आहे मित्रांनो, म्हणजे 80% वरच पिल्ले निघतील जर फर्टिलाइज अंडे असतील तर. तर याच्या माध्यमातून आपल्याला अशा 5 मशीन्स घ्यायच्यात मित्रांनो. सुरुवातीला खर्च हा जास्त वाढेल पण हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. तर यानुसार आपण एक मशीन 5,000 मिळणार, अशा 5 मशीन घेणार 25,000. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला मशीन मागवत असताना कुरिअर चार्ज वेगळा द्यायची गरज नाही, मार्गदर्शनाची फीस वेगळी द्यायची गरज नाही. तुम्हाला 2-3 बॅच निघेपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. आता या पद्धतीनं जर आपण विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी आपण काय केलं, 100 अंड्याच्या 5 मशीन घेतल्या. आता उपयोग कसा करायचा, 50 गावरान कोंबड्यांचा विचार केला तर डेली 22-23 अंडे मिळायला हरकत नाही. तर आपल्याला काय करायचे, 5-5 दिवसाचे अंडे गोळे करायचे आहेत, म्हणजे 22 गुणिले 5 आणि 23 गुणिले 5 म्हणजे 110 ते 115च्या आसपास आपल्याकडे अंडे त्या ठिकाणी प्राप्त होतील. यापैकी फक्त 100 अंडे घ्यायचे मित्रांनो. तर लक्षात घ्या, मशीन नंबर 1मध्ये 5 तारखेला 100 अंडे, मशीन नंबर 2मध्ये 10 तारखेला 100 अंडे, मशीन नंबर 3मध्ये 15 तारखेला 100 अंडे, मशीन नंबर 4मध्ये 20 तारखेला 100 अंडे, मशीन नंबर 5मध्ये 25 तारखेला 100 अंडे आपल्यापासल्या मशीन संपल्या. त्यानंतर मित्रांनो आपली 5 तारखेला अंडे टाकलेली मशीन ही 26 तारखेला फ्री होईल, तर त्या मशीनमध्ये 30 तारखेला 5 दिवसाचे अंडे गोळा करून टाकायचे. म्हणजे महिनाभरात आपले एकूण 600 अंडे आपण मशीनमध्ये टाकू शकतो. यातून कमीत कमी 480 ते 500 पिल्ले मिळायला हरकत नाही. तर या 480 ते 500 पिल्लांना मोठं करायचं. मोठं करत असताना असं गृहीत धरा की यातून 30 ते 50 एक्सपायर झाले म्हणजे 450च गावरान कोंबडी प्लस कोंबडे बनले. याच्यात आपण असं पकडू 2:1 रेशो की 300 गावरान कोंबड्या निघाल्या आणि 150 गावरान कोंबडे निघाले. तर मोठे केल्यानंतर 6 महिन्यानंतर आपल्याला याच्यातील 150 पैकी 100 गावरान कोंबडे विकून टाकायचे, तर 50 गावरान कोंबडे 300 कोंबड्यासाठी आवश्यक आहे, ते तेवढे ठेवून द्यायचे. तर बघा मित्रांनो, या जर संकल्पनेचा वापर केला तर 6 महिन्यानंतर 100 गावरान कोंबडे विकले तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, खाद्य खर्च सगळं जातं, आपल्याला 200 रुपये प्रति कोंबडा नफा मिळणार कमीत कमी. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर 200 रुपये कमीत कमी नफा मिळाला तर 100 गुणिले 200 म्हणजे 20,000 नफा मिळेल. ज्यांना 300 नफा मिळेल त्यांना 30,000 रुपये इन्कम होईल. हे फक्त कोंबडे विक्रीतून दर महिन्याला 100 कोंबडे विकायला मिळतील. आता 300 गावरान कोंबड्या ज्या आपल्याकडे तयार झाल्यात, ज्या अंड्यावरती आल्यात, त्या प्रत्येक महिन्यात 300 म्हणजे 6 महिन्यानंतर पहिल्यांदा 300 गावरान कोंबड्या अंड्यावर येणार, बरोबर आहे. तर 300 कोंबड्यातून 130 ते 140 अंडे मिळायला हरकत नाही, म्हणजे 1300-1400 रुपये मिळतील 10 रुपयांना अंडे विकलं तर. 300-400 रुपयाचा खाद्याचा खर्च सोडला तर 1000 रुपये तुम्हाला निव्वळ नफा या ठिकाणी शिल्लक राहील. 30,000 कोंबडीच्या अंड्यातून आणि 20,000 कोंबडी विक्री करून 30 आणि 20 50,000 रुपये. पण 6व्या महिन्यानंतर समजा 7व्या महिन्यात हे 50,000 तुम्हाला मिळाले, 8व्या महिन्यात कोंबडे विक्री करून 20,000 मिळणार, परंतु कोंबडीचे अंडे उत्पादन वाढणार, कारण त्यात आणखीन 300 कोंबड्या प्लस होणार, 300 आणि 300 600 होणार, म्हणजे काय होणार 30 आणि 30 60 आणि 20 80 म्हणजे 80,000, म्हणजे प्रत्येक महिन्यात 30-30 हजार वाढणार. 7व्या महिन्यात तुमचं उत्पन्न 50,000, 8व्या महिन्यात तुमचं उत्पन्न 80,000, 9व्या महिन्यात तुमचं उत्पादन 1,10,000. आपण आणखीन 3 महिन्याची सूट दिली तर एका वर्षात 1 लाख रुपयाच्या वर उत्पन्न कमवायला काही अडचण नाही आहे. बघा मित्रांनो, नफ्यात कमी जास्त होईल, जिथं 1 लाख उरायचे तिथं 90,000 उरतील ना 80,000 उरतील, पण लॉस अजिबात होणार नाही जर तुम्ही योग्य पद्धतीनं काम केलं तर.
म्हणून खूप जास्त कोंबड्या घ्यायची गरज नाही, खूप कमी पण कोंबड्या घ्यायची गरज नाही. जर 50 गावरान कोंबड्या घेऊन तुम्ही गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली आणि आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाले तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आमच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये तुमचा चेहरा मोहरा बदलून जाईल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणी वंचित करू शकणार नाही. मग आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर कसं व्हायचं, तर यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला, लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर जो आपला त्या ठिकाणी नाव, पत्ता आणि 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा आपल्याला फोटो पाठवायचा आहे. आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला, एवढी डिटेल्स आली की तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो. 500 रुपये मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्या मार्गदर्शनामुळे भविष्यात आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर मित्रांनो आपण कृपया व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव, पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं पाठवल्यावर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. मित्रांनो जर खरंच गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकच काम करा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी 8421826262वर कॉल करायचा, लखन सरांना सांगा आम्हाला उद्या सरांच्या ट्रेनिंगमध्ये सामील व्हायचं, मग लखन सर तुम्हाला पुढची माहिती देत राहतील. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात किती गावरान कोंबड्यांपासून करायची, मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळाले आणि या हिवाळ्यामध्ये आपण या संकल्पनेचा वापर करून समोर जाल. पण एक सांगतो, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये आपण या संकल्पनेचा वापर करू शकतात. मला वाटतंय व्हिडिओ आवडला असेल आपणास, काही समस्या असतील तर लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.